लोग आते गए, लोग जुटते गए और कारवां बनता ही गया. मित्रांनो, आज Sai Horizon food management private limited कंपनीचा हा जो तिसरा वर्धापन दिन आपण साजरा करतोय आणि खऱ्या अर्थानं आज आनंद होतोय की Sai Horizon food management private limited कंपनीचा आजपासून आपण चौथ्या वर्षामध्ये एक यशस्वीरित्या पदार्पण करत आहोत. आज खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांचं सहकार्य Sai Horizon food management private limited कंपनीला लागलेलं आहे. कंपनीचे जे यश आहे ते यश फक्त कंपनीच्या नसून आपल्या सर्वांचं आहे. या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की मित्रांनो, आपण चालू वर्षामध्ये आपल्या Sai Horizon food management private limited कंपनीचा जो टर्नओव्हर केलाय तो 165 कोटी रुपयाचा केला. खूप सुंदर असा बिझनेस आपण सर्वांनी केला.